मुळात वंजारी हा शब्द वनचारी या शब्दावरनं बनला असं काही भाषा तज्ज्ञांचं मत आहे.
मत आहे.
ते मत ग्राह्य आहे, काहींना ग्राह्य नाही आहे. पण वनचारी म्हणजे काय? वन म्हणजे व्यापारी, फिरता व्यापारी जो आहे तो वंजारी. बंजारा आहे तो अरण्यातनं, अरण्यमय प्रदेशातनं प्रवास करून आपला माल वाहतूक करणारा समाज आहे तो बंजारा समाज आहे. आता या समाज आज ऊसतोड कामगार असेल किंवा फॅक्टरीत हमाली करणं किंवा कामगार म्हणून काम करणं किंवा वाहतूकदार म्हणजे सध्या रिक्षा किंवा टॅक्सी चालवणं, हा असे व्यवसाय करतात उपजीविकेसाठी. कारण हा व्यवसाय ब्रिटिश काळात बंदच पडला. मूळ जो व्यवसाय होता तो मूळ व्यवसाय हा यांचा जो होता तो माल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचवणं किंवा ठिकठिकाणी फिरतं राहून फिरता व्यापार करणं, म्हणजे गाडी लोहार जसे फिरून लोहारकीची कामं करतात तसंच हे तसा फिरता व्यापार करायचे. यांचं भारतीय संस्कृतीतलं योगदान काय आहे हे जर लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की पैठणची वस्त्र रोमपर्यंत गेली. कोणामुळे गेली? ती बैलांवर लादून किंवा गाड्यांमध्ये लादून जहाजांपर्यंत नेण्याचं काम केलं नाही कोणी.
बरोबर.
बरं, युद्ध जी झाली भारतात प्राचीन काळापासून युद्ध जी झाली, आता युद्ध म्हटलं की सैन्यदळालं म्हटलं की त्याला अनेक गरजा असतात. म्हणजे रसद तर म्हणजे शस्त्रास्त्रांची रसद हा वेगळा भाग झाला, अन्नधान्य सगळ्यात महत्त्वाचं, कारण सैन्य हे पोटावर चालतं.
बरोबर.
त्यामुळे वंजारा, बंजारी किंवा हे जे लमाण लभान हे जे सगळे जे व्यावसायिक होते त्यांच्यावर शत्रुपक्षी हल्ला करायचा नाही, कारण ते सुद्धा त्यांच्यावर अवलंबून असायचे. त्यामुळे हे आणि लढवय्ये का होते लक्षात घ्या, हे सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
की या जंगलांमधनं अरण्यामधनं एवढा माल घेऊन प्रवास करायचा. त्या काळात चोर, लुटारू, दरोडेखोर यांची संख्या अमाप होती.
भरपूर.
अगदी म्हणजे स्थानिक संस्थानिक सुद्धा लुटालूट, जहागीरदार लुटालूट करायचे. त्यामुळे हे लढवय्ये पण स्वाभाविकपणेच बनले. त्यामुळे तो त्यांच्यामध्ये जो लढवय्येपणा जो आला तो त्यांच्या व्यवसायाच्या निकडीमधनं आला, त्या गरजेमधनं आलेला आहे. त्यामुळे जी सांस्कृतिक जो देवाणघेवाण जी आहे, स्वाभाविकपणे समजा राजस्थानातून येणारा कोणी लमाण असेल समजा किंवा चारण असेल तर तो त्याचे जे काही गीत गाणार, संगीत, त्याचं संगीत वाद्य वगैरे, कारण ते दिवसभर प्रवास झाल्यानंतर थकल्यानंतर जो काही मनोरंजनासाठी नृत्य जे केलं जातात, ही नृत्य इथल्या लोकांना माहीत झाली. इथनं जे लोक असंच माल वाहतुकीचा व्यवसाय करत दुसरीकडे गेले, त्यांनी इथली संस्कृती तिकडे नेली. त्यामुळे कर्नाटकापासून, सॉरी तमिळनाडूपासून ते काश्मीरपर्यंत आणि इकडे गुजरातपासून तर तिकडे उत्तर पूर्वेतल्या राज्यांपर्यंत एक सांस्कृतिक ते सेतू बनले.
आणि एवढंच नव्हे तर आज जे व्यापारी मार्ग आपल्याला दिसतात, हे व्यापारी मार्ग कोणी तयार केले? हे व्यापारी मार्ग ह्या माल वाहतूकदार समाजाने तयार केले.
बरोबर.
म्हणजे तर बंजारा, वंजारी हे सगळे झाले त्याच्यामध्ये.
सगळे सगळे जे काही भटके असतील त्या सगळ्यांनी.
जे काही भटके व्यापार करणारे किंवा माल वाहतूक करणारे लोक होते त्यांनी हे घाट मार्ग शोधले आणि कष्ट सहन करत, अत्यंत त्रास सहन करत हे सगळं उद्योग व्यवसाय केले.
सर, शिवकाळामध्ये असू द्यात किंवा ब्रिटिश काळामध्ये असू द्यात, या समाजाच्या उल्लेखाबद्दल काय? कारण तुम्ही आता सांगितलं 15व्या शतकामध्ये, शिवकाळामध्ये किंवा नंतरच्या काळामध्ये.
मोगलांचा आणि शिवाजी महाराजांच्या युद्ध पद्धतीमध्ये फरक आहे. शिवाजी महाराजांनी कधी आपले जर सैनिक सोडले आणि त्यांचं स्वतःचं अन्नधान्य त्यांनी स्वतःजवळ ठेवायचं, हा त्यांनी दंड, कारण त्याचे लांबचे स्वाऱ्या नव्हत्या, लांबचे त्यांनी स्वाऱ्या अशा केल्या नाहीत लांबच्या.
बरोबर बरोबर.
पण मोगलांचं तसं नव्हतं आणि त्यांचे तळ सुस्त असायचे, सावकाश वाटचाल करायचे, कुठेतरी मुक्काम ठोकायचे, मग त्यांना याची गरज पडायची, त्यामुळे त्यांनी उल्लेख करून ठेवलेले आहेत.
बरोबर बरोबर.
परंतु शिवाजी महाराजांच्या काळातल्या कागदपत्रांमध्ये या समाजाबद्दल उल्लेख आढळत नाही. याचं कारण ती त्यांची गरजच नव्हती. शिवाजी महाराजांच्या सैन्याची युद्ध पद्धतीच वेगळी होती, कारण ती गोरीला म्हणजे आपण त्याला गनिमी कावा म्हणू.
त्यांची युद्ध पद्धती वेगळी होती. बरं. गनिमी कावा.
गनिमी कावामध्ये तुम्ही मुक्काम ठोका, कमी सैन्य घेऊन वेगाने धाड घालणं आणि तेवढ्याच वेगाने परत येणं, <laughs> डबल वेगाने परत येणं.
कमी सैन्य घेऊन तेवढ्याच वेगाने, डबल वेगाने रिटर्न येणं. बरोबर. बरं, आता हे जे आपण सगळं बघितलं, तर आता दोन्ही समाजाबद्दल तुम्ही सांगितलं की या दोघांमध्ये प्रथा परंपरेमध्ये भिन्नता आहे. मग आता मला तोच प्रश्न आहे की प्रथा परंपरांमध्ये कशा पद्धतीनं भिन्नता आहे, कुलाचारामध्ये, उपासना पद्धतीमध्ये कशा पद्धतीनं भिन्नता आहे?
आता बघा, वंजारी समाज तुळजाभवानी असेल, जेजुरीचा खंडोबा असेल, महाराष्ट्रात आता 200-300 वर्ष स्थायिक झाल्यामुळे स्वाभाविकपणे त्यांनी विठोबालाही मानतात ते.
विठोबाला मोठ्या प्रमाणात. हो.
त्यामुळे ज्या स्थानिक देवी देवता ज्या आहेत किंवा गावातली काळूबाई असेल, अंबाबाई असेल, जी काय असेल ती, तिला ते पुजतात, बसतात, हे करतात, माणसं करतात त्याप्रमाणेच.
बरोबर. जसं इतर मराठी जाती संस्था आहेत तसं त्या पद्धतीनं ते कुलाचार करतात.
कारण ते महाराष्ट्रीकरण त्यांचं बरंच झालेलं आहे, किंबहुना ते आता मराठीच माणसं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. नाही.
त्यांचं परप्रांतात मूळ शोधणं हा त्यांच्यावरही अन्याय होईल आणि मराठी माणसावरही अन्याय होईल.
बरोबर बरोबर बरोबर.
तर परंतु वेशभूषेमध्ये फरक, भाषेमध्ये फरक हा लक्षणीयदृष्ट्या जाणवतो.
हं,
म्हणजे गणेश देवींनी जो मराठी भाषांचा एक कोश तयार केलेला आहे, बोली भाषांचा, त्यात या बोली भाषांचा त्यांनी आवर्जून उल्लेख केलेला आहे.
हं, हं, हं,
आणि त्या भाषांमध्ये फरक नेमका कोणता आहे, काय आहे, कोणत्या प्रांतातले शब्द जास्त आलेले आहेत, ह्या सगळा उल्लेख केलेला आहे.
हं, हं. बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे हा सांस्कृतिकदृष्ट्या फरक आहे,
हं,
परंतु सामाजिकदृष्ट्या म्हणाल तर हे सगळे माल वाहतूकदार प्राचीन काळचे हे स्वतःला मग कोणी बंजारा म्हणत असेल, कोणी वंजारी म्हणत असेल, कोणी चारण म्हणत असेल, कोणी लमाण म्हणत असेल, कोणी लभाण म्हणत असेल,
हं, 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 हं. असं वेगवेगळं स्वतःला म्हणून.
असं वेगवेगळं.
हां.
कारण ती प्रादेशिक नावं पडतात ना.
बरोबर.
आता दक्षिणेकडे जसं गौरिया म्हणतात केरळमध्ये, तर ते त्या प्रांताची भाषिक जी परंपरा आहे त्याचा तो त्याच्यावर परिणाम झालेला आहे.
हं, हं,
पण व्यवसाय म्हणून मात्र हे एकच.
बंजारा समाजामध्ये पोहरादेवीचे एक विशेष असं स्थान आहे, तर त्यामागचं कारण काय आहे? आणि वंजारी समाज मात्र त्या तिकडे किती जातो काय, त्याबद्दल मला तर विशेष असं काय माहिती नाही.
कसं होतं की ज्यावेळेस भटकंती माणूस करत असतो किंवा एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जात असतो, कोणत्या तरी ठिकाणी एखादी घटना घडलेली असते, त्याला आपण दैवी घटना म्हणू किंवा तो भास असेल, आभास असेल, काही असेल, परंतु त्याला एक प्रतिष्ठा मिळते आणि त्या देवीला किंवा देवाला पूज्य मानण्याचं प्रमाण वाढतं. आणि स्वाभाविकपणे ही जी पोहरादेवी आहे हिचं महात्म्य या समाजामध्ये जास्त असल्याच्या कारणाने या भटकंतीच्या काळामध्ये तुम्ही अरण्यातनं प्रवास करताय, पर्वती भागातनं प्रवास करताय, डोंगराळ भागातनं प्रवास करताय, अशा वेळेस आम्हाला सुरक्षित ठेव यासाठी कोणता ना कोणता इष्टदेव, अगदी व्यापारी तांडे जे असायचे ते सुद्धा आपला जो कोणी इष्टदेव आहे त्याची प्रार्थना करूनच ते बाहेर निघायचे.
बरोबर.
म्हणजे समुद्रावर जाणारे जे व्यापारी होते, म्हणजे जहाजाने प्रवास करणारे, त्यांच्यासुद्धा समुद्राशी निगडीत देवता होत्याच, त्यांचे उल्लेखही मिळतात.
बरोबर. बरोबर.
त्यांची पूजा केल्याखेरीज ते कधीही समुद्रामध्ये जातच नसत.
ते पुढे जात ना. बरोबर. आजही आपण जर पाहिलं तर ज्यावेळेस रक्षाबंधन येतं, नारळी पौर्णिमेच्या वेळेला कोळी बांधव समुद्राची पूजा करतात.
हो, पूजा करतात.
बरोबर.
अगदी अगदी.